पूर्ण या सत्ता परिवर्तनासाठी उत्सुक असल्याचं वातावरण आहे खर तर महाराष्ट्रातला निकाल स्पष्ट आहे बरेचसे एक्झिट पोल आम्हाला थोडा पुढे दाखवत असले तरी त्यापेक्षा कितीतरी पटवीनं आम्ही पुढे आहोत मी सांगितलं कालही पस्तीस जागेच्या कमी महाराष्ट्रात लोकसभेच्या जागा येणार नाहीत हा सर्वे भंकस होता त्याच्यामध्ये काही तथ्य नाही हे सत्ताधाऱ्यांना खुश करण्यासाठी केलेला हा सर्वे आहे ते खुर्चीवरून जोपर्यंत जात नाही तोपर्यंत हे त्यांचं लालू चांगलं करत राहतील हे आता स्पष्ट झालेलं आहे आणि तो दिवस आता जवळ आलेला आहे मी कालही म्हणालो आणि आजही सांगणार महाराष्ट्रात पस्तीस पेक्षा अधिक जागा आम्ही जिंकू आणि आमच्या महाविकास आघाडीचं निर्विदात वर्चस्व महाराष्ट्रात आपल्याला दिसेल तुम्ही संपूर्ण महाराष्ट्रात प्रचार केला सगळ्यात महत्वाचं विदर्भ काँग्रेससाठी सगळ्यात महत्वाचं आहे विदर्भात काँग्रेसचा विदर्भामध्ये मी तुम्हाला खरं सांगू आणि महाराष्ट्रातील लोकांनाही माहित आहे की विदर्भातूनच लाट तयार झाली विदर्भातील जनतेचा उत्स्फूर्त असा प्रतिसाद होता लोक चिडून सरकार विरुद्ध मतदान करण्यासाठी आली होती रस्त्यावर आली हे वातावरण होत आणि म्हणून मी म्हणालो होतो की त्यावेळेसही ही निवडणूक आमची नाहीतरी जनतेची निवडणूक झाली आहे अशा परिस्थितीमध्ये विदर्भातल्या दहा पैकी दहा जागाही महाविकास आघाडी जिंकेल हे काही पोल बिल हे सांगतायत आमच्या आम्हाला याच्यावर अजिबात विश्वास ठेवणार नाही आणि दहाच्या दहा जागा एकदम सुंदर वातावरण आणि सरकार विरुद्ध संताप असताना जर हे निकाल विचित्र लागले तर मात्र दालमेकूज काल आहे अंधकार दूर होईल असं जे आहे सामनामध्ये लिहिण्यात आलेलं आहे त्यानंतर आमच्या सगळ्या नेत्यांची इंडिया आघाडीच्या बैठकीमध्ये सगळ्यांना विचारून आमचा स्वतःचा इंडिपेंडेंट सर्वे आमच्या आमच्या लोकांनी केलेली माहिती यावरून दोनशे पंच्याण्णव ते तीनशे जागा जिंकतील त्यामुळे हुकुमशहाचा अस्त हा ठरलेला आहे राम कदम म्हणतात काही लोक गांजा देऊन हे है सगळं करतात तर चार दिवस निकालानंतर हे पोट ठरलं तर सांगण्यात येईल काय नाही असं आहे गांजा कोण पित होते हे महाराष्ट्राला माहीत आहे काही लोक आता सोडल्यानंतर गांज्याची आठवण वारंवार करत असतील तर त्यांना लखलाब आहे त्यामुळं ज्यांना जे सवय आहे ते बोलत असतील कदाचित त्याच्यातून परंतु निकाल हा इंडिया आघाडीचा लागेल आता संन्यास विन्यास राजकीय कोणाला घ्यायची पाळी येईल हे चार तारखेनंतर कळेल काल रवी राणे म्हटले की उद्धव ठाकरे दिवसात सोबत स्थान आहे त्या भाजपच्या मागे धावणारा माणूस न बोलवताही पडणारा जबरदस्ती न चिपकणारा माणूस अनेक ठिकाणी अनेक वेळा स्वतःचा निर्णय बदलणारा माणूस त्या माणसाला किती महत्व द्यायचं त्या माणसाच्या म्हणण्याला अजिबात महत्व नाही तो काही मोठा नेता नाही तो भाजपचा काही स्पोर्ट्स नाही भाजपचा काही शिरसस्थ नेत्यापैकी नाही तो काहीतरी बोलतो आणि आपण सगळे दाखवतो त्यामध्ये मला कुठेही तथ्य नाही आणि त्यावर बोलण्याची गरज पडत्या मतमोजणी होणार आहे संपूर्ण देशाचं लक्ष लागणार आहे काँग्रेसच्या ज्येष्ठ नेत्याने सुद्धा या सगळ्या प्रक्रियेवर लक्ष ठेवण्यास सांगितलं की बदलण्याच्या शंका अनेक ठिकाणी आम्ही सगळ्या ठिकाणी लक्ष ठेवून आहोत बारकाईनं लक्ष आहे आता आज आमच्या बरेच मतमोजणी जे आमचे एजंट आहेत काउंटिंग एजंट त्यांच्या संदर्भात त्यांना दक्ष राहायचं त्यांना शेवटपर्यंत निकाल अंतिम निकाल येईस्तोवर बाहेर पडायचं नाही आहे तिथेच राहायचं त्याच्या पद्धतीनं सुरुवातीलाच सी सेवन्टीन फार्मला टॅली करून घेतल्याशिवाय मतमोजणी करू नये अशी आमची आग्रही मागणी असणार तुम्ही पहिल्यांदा टॅली करून द्या ई व्ही एममध्ये झालेलं मतदान आणि आमच्याकडे असलेलं सी सेवन्टीन मतदान फार्म याची जर तपासून ते बरोबर असेल तर मात्र काउंटिंगला सुरुवात करा अशी आमच्या सगळ्या उमेदवारांनाही आम्ही सूचना दिल्या आहेत एक तास लेट झाला तरी चालेल पण ही मात्र काउंटिंग करण्याच्या पूर्वी तपास ही तपासणी व्हावी सी सेवन्टीनची आणि मशीनची टॅली व्हावी आणि मग मतदानाला सुरुवात करावं अशी आग्रही मागणी आमच्यासाठी नाही आता ते काय म्हणाले म्हणजे मी ऐकलं आहे त्यांच्याकडे कुठल्या ना कुठले तरी सोर्स असेल त्या आधारावर त्यांनी ती माहिती दिली असावी